नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. सव्वीस जानेवारी रोजी कामगारांनी धरणे आंदोलनाचा इशारा दिला होता, परंतु कामगार आयुक्त कार्यालय यांनी संघटनांना कामगार आयुक्त कार्यालयातील दोन हजार वीस वर्षापासून प्रलंबित घर बांधणी अर्ज, कामगारांच्या पत्नीस वारसास मिळणारी मदत चोवीस हजार रुपयाची आर्थिक मदत अशा विविध अर्जांचा आठ दिवसांमध्ये निपटारा करण्यात येईल असं लेखी दिले. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या पूर्वसंध्येला मयत कामगार व घरासाठी दाखल अर्ज केलेल्या कामगारांनी आपल्या हक्काच्या व्यथा मांडलेत. तर याबाबत तहसीलदार, कामगार आयुक्त कार्यालय, कामगार कल्याणकारी मंडळ या कामगारांना न्याय देणार का? हजारो कोटी रक्कम मंडळाकडे शिल्लक असताना खऱ्याखुऱ्या कामगारांना न्याय मागण्याची वेळ येऊ देऊ नका, अन्यथा पुढील आठवड्यामध्ये अप्पर आयुक्त पुणे, महाराष्ट्र कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई या ठिकाणी धरणे आंदोलनाचा इशारा कामगार कुटुंबियांच्या वतीने देण्यात आलाय. यावेळी SANGLI जिल्हा गवंडी सुतार कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष निवास गायकवाड व श्रमजीवी कामगार युनियनचे अध्यक्ष अहमद मुंडे व वाळवा तालुका राष्ट्रवादी असंघटित कामगार संघटनेचे अध्यक्ष सागर चव्हाण, उपाध्यक्ष राजकुमार पाटसुते व शरद सूर्यवंशी, सचिव दत्ता देसाई, मीडिया प्रमुख शरद यादव व वृषभ कोठारी, शरदगिरीसह कामगार उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Islampur.